बेचाळीस. देशभक्त सावरकरांचे पत्र. लंडन, इसवी सन अठराशे सत्तावन्न सालच्या युद्धप्रसंगाचा लिहिलेला एक इतिहास कस्टम खात्याच्या नियमाप्रमाणे हिंदुस्थानात आणणे मना करण्याविषयी हिंदुस्थान सरकारने सोडलेला व इंग्लंड व हिंदुस्थान यातील बऱ्याच पत्रात प्रसिद्ध केलेला एक हुकूम माझे नजरेस नुकताच आणण्यात आलेला आहे. त्या हुकमात माझे नावाचा उल्लेख असल्याने मला त्यासंबंधी हे पत्र लिहावे लागत आहे. हे पुस्तक अजून अप्रकाशित आहे हे सरकारसही कबूल आहे व म्हणून जे पुस्तक कोणत्या स्वरूपाचे आहे हे निश्चयात्मकतेने कोणासच ठरवणे अशक्य होणारे आहे. अशा एखाद्या पुस्तकाला ते जन्म पावण्याचे आधीच राजद्रोही ठरवून तत्प्रसिद्धीची बंदी करणे हे कायदेशीर असेल वा नसेल तरी हे न्याय्य नाहीच नाही. परंतु हे पत्र त्या मुद्द्याबल नव्हे. हिंदुस्थानच्या गव्हर्नर जनरलने मला न कळविता वा यासंबंधी माझे म्हणणे ऐकण्याची तसदी मुळीच न घेता त्या हुकमात माझे नाव बेधडक घुसवून देण्याचा जो अश्लाघ्य प्रकार केलेला आहे त्याबल मी हे पत्र लिहित आहे. सरकारला मिळालेली माहिती विश्वसनीय होती वा नव्हती? जर ती माहिती विश्वसनीय होती तर मजविरुद्ध आणलेल्या या आरोपाची मला सूचना देऊन माझे म्हणणे ऐकण्यात सरकारच्या सरळतेला वा माहितीच्या विश्वसनीयतेला काही कमीपणा आला असता असे नाही. आणि जर ती माहिती विश्वसनीय व पुरेशी नव्हती तर तिच्यावर आंधळा विश्वास ठेवून माझे नाव त्या पुस्तकाशी जोडण्याचे आधी मला त्याबल स्वसमर्थन करण्यास सांगणे हे सरकारचे कायदेशीर व नैतिक कर्तव्यच होते. परंतु घाईने मजवर अचानक हल्ला करण्यातच सरकारला समाधान वाटलेले दिसते. एतदर्थ अशा स्थितीत मला जे करणे शक्य आहे व इष्ट आहे ते इतकेच की सरकारच्या हुकुमात केलेल्या अस्पष्ट उल्लेखावरून त्यांच्या कल्पनेसमोर असलेल्या त्या अज्ञात पुस्तकाचे स्वरूपाचा जो काही थोडा बहुत बोध होण्यासारखा आहे तशा स्वरूपाच्या कोणत्याही पुस्तकाशी माझे नावाचा अर्थार्थी काही एक संबंध नाही हे सार्वजनिकरित्या प्रसिद्ध करणे होय व म्हणूनच मी हे पत्र आपणास लिहिले आहे. आपण व आपले व्यवसाय बंधू हे पत्र छापतील अशी आशा करणारा व्ही दा सावरकर. दिनांक सतरा सप्टेंबर एकोणीसशे नऊ.